Slumdog Millionaire या बॉलिवूड चित्रपटामध्ये तुम्ही बघितलं असेल कसं क्रूरपणे लहान मुलांना मानव तस्करीचे शिकार केले जाते. मूल शरीराने नीट धडधाकट असेल तरी त्याची अशी अवस्था केली जाते की ते मूल भीक मागण्यास अगदी योग्य दिसेल. त्या मुलांचे डोळे फोडले जातात, त्यांना अपंग केलं जातं. हे केवळ चित्रपटातच नाही तर हे खऱ्या आयुष्यात पण असं होतं. सुरेश मांझी एक तीस वर्षीय मजूर, उत्तर प्रदेशातील कानपूर येथील नौबस्ता भागात राहणारा. दोन हजार बावीस मध्ये सुरेशच्या आयुष्यात घडलेली भयानक घटना मानव तस्करी आणि अत्याचाराची एक थरकाप उडवणारी कहाणी आहे. तर नेमकं सुरेश सोबत काय घडलं हे जाणून घेऊया आणि याबरोबरच भारतातील एका लपलेल्या परंतु भयानक गुन्हेगारी नेटवर्क बद्दल म्हणजेच beggar mafia बद्दल जाणून घेऊया. beggar mafia काय आहे आणि यांचा धंदा कसा चालतो? नमस्कार, मी कनिष्का, आपण पाहत आहात Mumbai Outlook. सुरेश रोजंदारीवर काम शोधत होता तेव्हा विजय नावाच्या व्यक्तीशी त्याची ओळख झाली. विजयने सुरेशला नोकरीचे आमिष दाखवले. विजयने त्याला कानपूरमधील जकारकटी पुलाखाली भेटायला बोलवले. तिथे सुरेशचे अपहरण झाले, त्याला मारहाण करण्यात आली, हातपाय तोडले गेले आणि डोळ्यांमध्ये टॉक्सिक केमिकल्स टाकून त्याला आंधळे करण्यात आले. इतकेच नाही तर त्याची बोटे आणि पायाचा काही भाग कापण्यात आला, जेणेकरून तो भीक मागण्यासाठी योग्य दिसेल. या सगळ्यानंतर सुरेश आता मानव तस्करी आणि भिकेचा धंदा याचा शिकार झाला होता. पुढे सुरेशला सत्तर हजार रुपयांना दिल्लीत भिकेच्या टोळीचा मोरक्या राज याच्याकडे विकण्यात आले. दिल्लीत त्याला रस्त्यावर भीक मागायला भाग पाडले गेले. मात्र क्रूर अत्याचार आणि संसर्गामुळे त्याची प्रकृती खालावली. भीक मागण्यास असमर्थ ठरल्याने टोळीने त्याला पुन्हा कानपूरला आणले आणि रस्त्यावर फेकून दिले. अनेक दिवस बेशुद्ध पडलेल्या सुरेशला पोलिसांनी उचलले आणि हॉस्पिटलमध्ये दाखल केले. कानपूर पोलिसांनी मानव तस्करी, अपहरण आणि गंभीर जखम या प्रकरणी गुन्हा दाखल केला. राज आणि त्याची आई आशा यांना अटक झाली. सुरेशने त्यांच्या आवाजावरून त्यांना ओळखले. पोलिसांनी आणखी संशयितांचा शोध घेतला, पण टोळीच्या मोठ्या नेटवर्कचा पर्दाफाश होऊ शकला नाही. आठ महिन्यांच्या उपचारानंतर अकरा जून दोन हजार तेवीस रोजी सुरेशचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूने समाजात संतापाची लाट उसळली. या घटनेने भारतातील भिकेच्या टोळ्यांचा क्रूर चेहरा आणि व्यवस्थेतील त्रुटी उघड्या झाल्या. आता वळूया पुढच्या मुद्द्याकडे. तर beggar mafia म्हणजे काय आणि त्यांचा धंदा कसा चालतो? beggar mafia म्हणजे एक संघटित टोळी जी भिकाऱ्यांना नियंत्रण करून भिकेच्या माध्यमातून लाखो रुपये कमवते. हे फक्त रस्त्यावर भीक मागणारे भिकारी नाहीत, तर त्यांच्या मागे एक मोठे नेटवर्क आहे जे गरीब आणि असहाय्यतेचा गैरफायदा घेते. दिल्ली, मुंबई, कोलकाता यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये हे माफिया सक्रिय आहेत. दोन हजार एकवीस मध्ये the Institute for Human Development आणि दिल्ली सरकारच्या डिपार्टमेंट ऑफ सोशल वेलफेअर यांनी एक अहवाल प्रकाशित केला.
त्यांनी या विषयावर सविस्तर विश्लेषण केले, ज्यामध्ये असे दिसून आले की भीक मागण्याची असहाय्यता आणि निवडीमागे दोन मुख्य कारणे आहेत. भीक मागणारे बहुतेक लोक त्यांच्या असहाय्यतेमुळेच सुरुवात करतात. सुमारे बासष्ट टक्के भिकारी गरिबीमुळे, पंचेचाळीस टक्के बेरोजगारीमुळे, चोवीस टक्के वृद्धापकाळामुळे, अपंगत्वामुळे किंवा आजारी असल्याने आणि सहा टक्के भिकारी विधवा महिला आहेत, तर तीन टक्के ड्रग्ज आणि इतर व्यसनांमुळे भीक मागतात. हे माफिया खास करून गरीब, बेरोजगार किंवा बेघर व्यक्तींना आपला शिकार बनवतात. विशेषतः दैनिक मजुरांना लक्ष्य करतात. त्यांना नोकरी किंवा पैशाचे आमिष दाखवले जाते. निवडलेल्या व्यक्तींचे अपहरण केले जाते. त्यांना मारहाण करून अपंग किंवा डोळ्यांमध्ये टॉक्सिक केमिकल्स टाकून त्यांना आंधळे केले जाते, ज्यामुळे भीक मागताना जास्त सहानुभूती मिळेल अशी त्यांची अवस्था केली जाते. या व्यक्तींना एका शहरातून दुसऱ्या शहरात विकले जाते. माफिया भिकाऱ्यांना विशिष्ट ठिकाणी जसे की मंदिर, सिग्नल किंवा बाजार येथे भीक मागायला लावते. प्रत्येक भिकारी दररोज ठराविक रक्कम टोळीला देण्यास बांधील असतो. एका अंदाजानुसार मोठ्या शहरात एक भिकारी दिवसाला पाचशे ते दोन हजार रुपये कमवू शकतो आणि यातील बहुतांश रक्कम माफियाकडे जाते. माफिया भिकाऱ्यांना नकार देणाऱ्या किंवा पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना क्रूर मारहाण किंवा जीव घेण्यास धमक्या दिल्या जातात. बेगर माफियामुळे हजारो लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त होते. यात लहान मुले, महिला आणि अपंग व्यक्तींचा समावेश आहे. सुरेश मांझीची कहाणी आपल्याला प्रश्न विचारायला भाग पाडते. अशा टोळ्या कशा बिनधास्त कार्यरत आहेत आणि समाजातील सर्वात कमकुवत व्यक्तींचे संरक्षण कसे करायचे? ही कहाणी केवळ सुरेशची नाही तर हजारो बळींची आहे, ज्यांना अशा क्रूर व्यवस्थेचा सामना करावा लागतो.